दिनांक 14 जुलै रोजी बेकायदेशीर अतिक्रमण हटविण्याची मागणी करत असताना कोल्हापुरात जमावाने स्थानिक रहिवाशांच्या घरावर हल्ले केले, मशिदीचीही तोडफोड केली आणि ऐतिहासिक विशाळगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ग्रामस्थांना मारहाण केल्याने कोल्हापुरात जातीय तणाव वाढल्याचे आपण विविध माध्यमांवरून वाचले किंवा पाहिले असेलच. आणि याच घटनेचा निषेध म्हणून आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे मुस्लिम बांधव व विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून सरकारला निवेदनाचे पत्र तहसीलदार शिवाजी पालेपाड यांच्याकडे देण्यात आले. तहसीलदार शिवाजी पालेपाड यांनी योग्य त्या कारवाईसाठी हे निवेदन वरिष्ठांमार्फत संबंधिताकडे पाठविले जाईल असे निवेदनकर्त्यास आश्वासन दिले. निवेदनकर्त्याच्या काय मागण्या होत्या पाहुयात.
काम अशी मॅटर बांध.
आज दिनांक 18 रोजी अहमदपूर शहरामध्ये व तालुक्यात मार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील शिवगड जे गड आहे त्यांचा, त्या गडच्या अतिक्रमणच्या नावावर जे काय नुकसान झालं आहे मुस्लिम समाजचा, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही अहमदपूरकर समजेजण जमा होऊन इथं निवेदन देण्यासाठी आलेला आहे तहसीलदार साहेबांना. आमचा विषय एवढाच आहे, कुणा जाती पातीचा विषय नाही. अतिक्रमणचा विषय होता, ठीक आहे, अतिक्रमण मुक्त व्हावं हे आमची बी मानसिकता आहे, आमचा बी असाच विचार आहे की अतिक्रमण मुक्त व्हावं. पण ज्या जागी अतिक्रमण आहे तिथून 4 किलोमीटर दूर मस्जिद दर्गा हे आहे, तिथं कसलं अतिक्रमण? जुनी निजामकालीन, औरंगजेबकालीन, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराजकालीन मस्जिद आहे, तिथं जाऊन तोडफोड करण्याचा विचार काय होता? काय हे दंगा पसरण्यासाठी तर नव्हता, हे आमच्या विचारात आहे. अल्पसंख्याक समाज एकदम भिवून जगणारा समाज झाले आताची परिस्थितीमध्ये. आम्ही विचार करत होतो युपीमध्ये आणि बिहारमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये हे कसली घटना घडत असेल मुस्लिम समाजाविरोधात, पण ही घटना महाराष्ट्रामध्ये बी घडायला लागली आहे. हे निंदनीय आहे गोष्ट.
कारण की अतिक्रमण एका जागी आणि दहशत निर्माण करायचं एका जागी. आता 4 किलोमीटर लांब कशाचं अतिक्रमण आलं? समजा गावचं गाव खुल्ला झाला, तिथं मुस्लिम समाजाचे लोक बघून, नावा बघून, त्यांच्या घरे बघून, झेंडे बघून तिथं जाऊन हल्ला करतात. हे नामर्दपणा तुमचा, असले हरामखोरपणा करता का तुम्ही मुस्लिम समाजासोबत? हे आम्ही आताही आम्ही बर्दाश्त करून घेणार नाही. असलाही अन्याय आम्ही बिलकुल बर्दाश्त करून घेणार नाही. आम्ही विचार करत होतो UP बिहारचा, महाराष्ट्रामध्ये बी असं घडून आले. दिनांक 14 तारीखची तुम्ही युट्यूबवर न्यूजवर बघा कसली घटना आहे. अंगात शरीरात काटे येण्यासारखी घटना आहे. काही लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, कुणाचे टांग पाय तलवारीनं हमला केलेला आहे. मस्जिदीमध्ये पवित्र कुराण आमची, त्याला जाळण्याचं प्रकरण केलेलं आहे तिथं. का अशी घटना राजांना कळू नये का? संभाजी राजांनी मीटिंग घेतात का ती अतिक्रमणासाठी? मग प्रशासन कशाला लावले? मग कायदा हातात घ्यायचं होता, सांगायचं होतं. आम्ही बी इथून जात होतो, तिथं मरत होतो, काहीतरी एखाद्याला मारत होतो, पण असली भूमिका निभावून 2000 पब्लिक जमा करून तिथं अतिक्रमणच्या जागी त्यांना कशासाठी गेले तिथं? काय कारण होता त्यांचं तिथं जायचं? का आम्ही दबलेले आहो म्हणून एवढा दाबायचं राहते का? पण आम्ही आता दबणार नाही. कोणताही प्रकरण काय बी होऊ द्या, मुस्लिम समाजासाठी आम्ही बिलकुल आवाज उठवणार आहे, रस्त्यावर येणार आहे. एखादे दोन आमचे शहीद झाले तर झाले, पण आम्ही हे लढाई सोडणार नाही. प्रकरण जर बघितले आपण, लहान लहान मुले, बायका, छेडछाड, विनयभंग, काय काय प्रकरण झालं तिथं. अचानक गावामध्ये 2000 पब्लिक घुसल, कोण राहणार गावात? कशाची तयारी आली त्यांची? जे जे जंगलामध्ये पळून गेले ते वाचले, ज्याला जे जे सापडले त्यांना मेले तिथं. काय प्रकरण आहे? संभाजी राजांनी याच्यावर विचार करावा. शाहू महाराजांनी समजे मुसलमानांनी मतदान टाकले, खासदार बनवले त्यांना, त्यांचा मुलगा आहे ते, त्यांना विचारायचं होतं हे प्रकरण कशाचं आहे? अतिक्रमणच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं होतं का? का इथं अतिक्रमण नाही का अहमदपूरमध्ये? प्रशासन येते, नगरपालिकेचे कर्मचारी येते, त्यांचं त्यांना अतिक्रमण उठीते जाते. दुसऱ्याचं काय काम आहे तिथं जायला? आम्हाला हे विचारायचं आहे की 2000 पब्लिक कोण बोलिल आहे, कशासाठी बोलिल आहे, त्याची समधी चौकशी पाहिजे आम्हाला. आणि जे बी दोषी राहू द्या, राजे राहू द्या, कोणी बी राहू द्या, त्यांच्यावर कडक कारवाई करा. हे आंदोलन इथं थांबणार नाही. हे फक्त निवेदन दिलेलं आहे. आम्ही गाव बंद करू, रस्ता रोको, काय बी करू, किती गुन्हा किती केसेस गव्हर्नमेंट आमच्यावर करते करू द्या. आजचे बी ते आम्ही निवेदन दिले, हे समजा अहमदपूरकरांचं तर्फे निवेदन आहे.
कुठवर यांचा आम्ही जुल्म आणि हे सितम आम्ही सहमत बसत राहत का? एक दोन मरायचं खपायचं, गव्हर्नमेंट झोपायचं सोंग घेत आहे. झोपणाऱ्याला उठवायचं चांगलं राहत आहे, उठू शकतो आपण, पण सोंग घेणारे लोकांना आपण उठू शकत नाही. सरकारला उठवण्याचं आम्ही काम करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये 4-8 दिवसात जर कारवाई झाली नाही, जे षडयंत्र रचले त्याच्यावर कारवाई पाहिजे. पुण्यामध्ये मीटिंग कोण घेतला, मॉब कोणी जमिलं, त्याच्यावर आम्हाला कारवाई पाहिजे. यासाठी आम्ही इथं आलेलो होतो आणि आमची एवढी मागणी सरकारकडे आहे.
जे घटना झाली त्या घटनेचा आम्ही सगळे मिळून जाहीर निषेध करतो. अतिक्रमण उठविणे हा प्रशासनचं काम आहे, कारण नागरिकांचं नाही. प्रशासन तिथं असताना सुद्धा हा जमाव जाऊन हे तोडफोड करून जे नुकसान केलंय, लोकांची जीवाची हानी केलंय, त्या नुकसानाचा पण जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी आहे, त्या अतिक्रमणच्या जागेवरून 3 किलोमीटर अंतरावर गाजा म्हणून तिथली मस्जिद, तिथली मस्जिद मध्ये जेव्हा कोल्हापूरला पूर आलत तर पूर्ण सोय, पूर जे कोल्हापूर पाण्यात बुडालं होतं तेव्हा त्या मस्जिदमध्ये बसले होते. कोरोना काळमध्ये 150 बेड त्या मस्जिदीमध्ये होते, तरी सुद्धा तुम्हाला त्याची जाणीव नाही. आपल्या कोणत्या कशा कामामध्ये आली आहे, त्या मस्जिदीचं काय याच्यामध्ये होतं की कारणच नसताना त्या मस्जिदीवर जाणून बुजून त्या मस्जिदीवर हमला झाला, दर्गावर हमला झाला, आमच्या बायाला मारहाण केली, बाया रात्री बेरात्री पडून गेले. ते हे प्रकरण काय, याचे प्रकरणाची सखोल चौकशी करून प्रशासनाने त्या कायदेशीर त्यांच्यावर कडक कारवाई करावं आणि त्याच्या रीती ते सोशल मीडियावर पोस्ट टाकून आमची भावना दुखवत आहेत, त्यांच्यावर बी कठोर कारवाई करण्यात यावं. माझी एवढीच मागणी आहे. जय हिंद, जय भारत.
शहर के अंदर तमाम नौजवान कौम के जानिब से हम सरकार को ये निवेदन देते हैं कि जो कोल्हापुर के अंदर विशालगढ़ के अंदर जो हादसा हुआ है, जो आतंकवादी हमला हुआ है, हम इस हमले का निषेध करते हैं, जाहिर विरोध करते हैं. हम फडणवीस सरकार से ये अनुरोध करते हैं कि कहीं ना कहीं मराठा आरक्षण के ताल्लुक से जो जरांगे पाटिल उठकर बैठे हैं, सरकार के नाक में दम कर रखे हैं, उसी का तो ये खमियाजा नहीं कि कहीं ना कहीं दिशा भूल करने के लिए इस तरह के आंदोलन, इस तरह का जाति फसाद हो रहा है. हम सरकार से अनुरोध करते हैं कि जो मस्जिद के ऊपर हमला हुआ है, जो बस्ती के ऊपर मुस्लिमों के घरों को तोड़ा गया है, हम जल्द से जल्द उनके ऊपर कार्रवाई हो, नहीं तो हम आगे आंदोलन करने के लिए भी तैयार है, गांव बंद करने के लिए भी तैयार है. हम सरकार से इशारा कर देते हैं कि जो लोग दोषी है वो लोगों के ऊपर सख्त से सख्त कार्रवाई हो.
14 तारीख को किले के ऊपर अतिक्रमण के नाम पर जो मुसलमानों को तकलीफ दी गई और अतिक्रमण के नाम पर मुस्लिम माँ बहनों के ऊपर जो हाथ डाला गया, अतिक्रमण के नाम पर जो मस्जिद को शहीद करने का काम किया गया, अतिक्रमण के नाम पर हमारे कुरान पाक को जलाया गया. हम तो पहले पूरे महाराष्ट्र में से सब मुसलमान और पूरे समाज मिलकर उसका निषेध करते हैं, लेकिन हमने ये देखा है कि जो यूपी और बिहार जैसे राज्यों में जो होता था वो आज यहाँ पर हो रहा है. क्यों मुसलमानों को महाराष्ट्र के अंदर क्या कोई रहने का खुद का अधिकार नहीं है? क्या महाराष्ट्र का मुसलमान यहाँ का नागरिक नहीं है? क्या महाराष्ट्र का मुसलमान आपको वोट देकर चुनकर भेजता नहीं है? तमाम चीजों में महाराष्ट्र का मुसलमान आगे आकर एक दलित, मुस्लिम और मराठा समाज के साथ, हर समाज के साथ मिलकर काम करता है, रहता है. फिर भी वक्त आने के बाद, कहना तो यह है कि इलेक्शन आने के बाद फौरन मुसलमानों पे हमला होकर महाराष्ट्र का माहौल बिगाड़ने का काम किया जा रहा है. तो हमारी प्रशासन से और ये सरकार से यही अपील है कि जो भी लोग इसके अंदर आरोपी हैं उनको जल्द से जल्द पकड़कर सजा दी जाए और उन पे कार्रवाई की जाए, ये हमारी मांगनी है.
जे विशाळगडावरती 14 तारखेला जे प्रकरण झालं ते खूपच दुःखदायी आहे. ते मुस्लिम समाजाला सहन होणार नाही आणि मुस्लिम समाज मागासलेला आहे, एकतर आरक्षणापासून वंचित आहे आणि हा मुस्लिम समाज भारताचा मूळ निवासी आहे, अर्थात भारताचा मूळ मतलब मूळ निवासी. आणि जे 14 तारखेला संभाजी महाराजांनी केलं हे अतिशय चुकीचं केलं. आता मला एवढंच बघायचं आहे, संभाजी महाराज सिंहगडावरील लोकमान्य टिळक वाडा हटवतील का? ते अनधिकृत आहे. आणि वाघ्या कुत्रा जो रायगडावर आहे तो कुत्र्याचा फोटो काढतील का? ते अनधिकृत आहे. छत्रपती संभाजी महाराजांकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. छत्रपती संभाजी महाराजांनी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी ह्या चड्डी गँगचं ऐकून हे कृत्य केलं, हे आम्हाला मान्य नाही. संभाजी महाराजांनी संभाजी भिडे नागपूरची निकर तोंडात घेऊन जरूर फिरावी, पण मुस्लिम समाजावर अन्याय करू नये. इथून पुढे अन्यथा मुस्लिम समाज जशास तसं उत्तर देईल आणि तरी पूर्ण भारतात देईल, हे सरकारला इशारा आहे. आणि फडणवीस अजित पवार सरकारने शांततेत जे अनधिकृत बांधकाम आहे ते बिलकुल पाडावं. जर मस्जिद अधिकृत होती, शिवकालीन मस्जिद होती, त्या मस्जिदीला जर इटही सरकली बाजूला तर अख्खा मुस्लिम समाज कोल्हापूर विशाळगडावर जाऊन जशास तशी मस्जिद उभी करण्यास खंबीर ठाम आहे. मी एवढं मला जास्ती काय बोलायचं नाही, का तर शिवकालीन आणि शिवाजी महाराजांचे वंशज आम्ही विचारांचे वारसदार आहोत. आम्ही अनधिकृत कुठल्याही मालमत्तेला तिथं ठेवा थारा द्या हे म्हणणार नाही, पण संभाजी महाराजांनी लवकरात लवकर सिंहगड आणि रायगडावरील ते दोन वास्तुस्थिती हटवाव्यात तर आम्हाला समाधान होईल, नाहीतर आम्ही कंप्लेंट, आम्ही विशाळगडावर जाऊ. आम्ही भारताचे आहोत, आम्ही मूळ रहिवासी आहोत, आम्ही कोणाच्या बापालाही भिणारे नाही. हे सरकारने लक्षात घ्यावं, अन्यथा सरकारला पळताभोव थोडी होईल. आता बस झालं, आमचं जगणं मुश्किल झालं. या सरकारने CAA, NRC, NPR फक्त मुस्लिम समाजाला बदनाम आणि बर्बाद करण्यासाठी काढले. फक्त सरकारचं षडयंत्र आहे मुस्लिमाला टार्गेट करणे, मुस्लिम बदनाम कसा होईल, मुस्लिम बर्बाद कसा होईल. पण आम्ही अजिबात, आम्ही महापुरुषांच्या, सर्वच बहुजन महापुरुषांच्या विचारांचे वारसदार आहोत. या सरकारला तथापि आम्ही मागे सरकणार नाही आणि या सरकारला पळताभोळी कमी केल्याशिवाय महाराष्ट्रातला, देशातला व अहमदपुरातला मुस्लिम शांत बसणार नाही. जय संविधान, जय भारत.
जो जमीन सरकारी है, जो जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है. जात या पुरोगामी महाराष्ट्रात ज्यांनी जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न केला आहे, जे जातीय दंगल घडवू पाहत आहेत, यांना ह्या युतीच्या सरकारनं ताबडतोब अटक करावी, त्यांच्यावर रासुका लावावा व त्यांना जेलमध्ये टाकावं, ह्या आंदोलनाच्या वतीनं आम्ही ही मागणी करत आहोत. राहिला अतिक्रमणाचा प्रश्न. अतिक्रमण विशाळगड तुम्हाला जेवढं प्रिय आहे तेवढंच आम्हालाही प्रिय आहे, पण ते विशाळगडच्या बाजूची मस्जिद ही शिवकालीन आहे, ही पुरातन आहे आणि त्या मस्जिदीवरला हमला, त्या मस्जिदीवर आक्रमण हे काही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना, जनतेला हे त्यांच्या बुद्धीला पटणार नाही. तरी अशा पद्धतीचा हल्ला भविष्यातही होऊ नये यासाठी सरकारने खबरदारी घ्यावी. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही समस्त दलित मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते सरकारला इशारा देत आहोत. जय भीम, जय भारत.